नमस्कार मित्रांनो, आज एक व्यक्तिविशेष म्हणून आजच्या व्हिडिओमध्ये माहिती आपण पाहतोय शरद पवार यांची. आज 12 डिसेंबर शरद पवार यांचा वाढदिवस आहे. राजकीय नेता म्हणून त्यांची कारकीर्द कशी होती हे पाहू. त्याचबरोबर त्यांचं चांगलं वंगलं बरंच काही वर्णन लोक महाराष्ट्रामधलं करतात, परंतु आजच्या दिवसाला शरद पवार यांचा वाढदिवस असल्यामुळं त्यांची उल्लेखनीय काय गोष्टी आहेत त्या पाहू. आणि मला विशेष तत्वातून वाटतं की आज महाराष्ट्रामध्ये शरद पवार यांच्यासारख्या व्यक्तिमत्वाची, असं व्यक्तिमत्व असणाऱ्या लोकांची गरज आहे. शरद पवार साहेब यांचा वाढदिवस आज बरेच लोक साजरे करतायत, शुभेच्छा देत आहेत, आपण दूर आहोत. परंतु मला असं वाटलं की शरद पवार यांचं सामान्य लोकांच्या जीवनामध्ये काय महत्त्व आहे, महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये काय महत्त्व आहे, देशाच्या राजकारणामध्ये काय महत्त्व आहे, आणि त्या अनुषंगानं हा एक असा नेता आहे की राजकारणामध्ये एक जसं सामाजिक संस्कृती असते तशी एक राजकीय संस्कृती आहे. ती राजकीय संस्कृती जपण्याचं आटोकाट प्रयत्न शरद पवार यांनी केला आहे. म्हणजे राजकारणामध्ये तुम्ही पाहताय आज ज्या थराला भाषा गेलेली आहे, चौकातले गुंड बोलतात ना, अशा पद्धतीची भाषा आज प्रत्येक पक्षामधल्या बहुतांश लोकांची राहिलेली आहे. परंतु शरद पवार सारखा नेता त्यांनी कधीही अभद्र अर्वाच्य भाषेमध्ये कधी कोणाला बोललेलं नाही. त्यांच्या भाषेमध्ये संस्कृती दिसली, अगदी तोलामोलाचं नेमकं ते बोलायचे. शरद पवार यांनी देशामध्ये काय काय केलं, महाराष्ट्रामध्ये काय काय केलं, आपण हे सगळं आम्हाला माहिती आहे. आणि मी ह्या पूर्ण व्हिडिओमध्ये ते सगळं कव्हर करू शकत नाही, कारण ते फार मोठं असं व्यक्तिमत्व आहे. परंतु मराठवाड्यामध्ये मी तिथला आहे, यातल्या काही दोन गोष्टी आहेत. मराठवाडा नामांतरणाचा त्यावेळेला बऱ्याच लोकांचा विरोध झाला, परंतु त्याही वेळेला त्यांनी त्या नामांतर केलं. बरेच लोक पक्षामधले सांगत होते की थोडंसं यामुळं राजकारण आपलं लयाला जाऊ शकतं, फार मोठा विरोध आहे. परंतु त्यांनी सांगितलं की तो विषय किती महत्त्वाचा आहे, कसा महत्त्वाचा आहे, हे आधी आपण समजून घेणं गरजेचं आहे आणि त्याचबरोबर समोरच्या लोकांना सुद्धा त्याला कन्व्हिन्स करणं गरजेचं आहे. म्हणजे एखादा सामाजिक मुद्दा असेल तर तो महत्त्वाचा कसा आहे हे इतरांपर्यंत पटवून देण्याची जी क्षमता असते ती त्यांच्यामध्ये होती. आज ती परिस्थिती नाही आहे. महाराष्ट्रामध्ये मराठा आरक्षणाचा मुद्दा उपस्थित झालेला आहे. सध्या त्याचं आंदोलन जरांगे पाटलांनी इलेक्शनच्या पूर्वी केलं, आता पुढे बसू असं म्हणतायत. परंतु हा जो सामाजिक विषय आहे तो हाताळत असताना आजच्या सरकारमधले लोक ज्या पद्धतीनं हा विषय हाताळत आहेत ती पद्धत निश्चितपणे शरद पवार साहेबांची होती. तेही मुख्यमंत्री होते, त्यांच्या काळामध्ये बरेच आंदोलन झाली. अगदी मी आत्ता वर्णन केल्याप्रमाणे मराठवाडा विद्यापीठाला आंबेडकरांचं नाव देण्यासाठी सुद्धा फार मोठी अशी आंदोलनं झाली. परंतु जितक्या मोठ्या प्रमाणात आज केसेस झालेत अशा केसेस त्या काळामध्ये नव्हत्या. त्याला पॉझिटिव्ह कसं घ्यायचं, ते त्यांना माहिती होतं. त्यांच्या काळामधले बहुतांश आंदोलन हे अशा पद्धतीने चाललेले आहेत. हा त्यांच्या गुणाचा एक वैशिष्ट्य आहे. आता तुम्ही म्हणाल की तुम्ही शरद पवार साहेबांचे राष्ट्रवादीचे काही प्रवक्ते आहेत का किंवा कार्यकर्ते आहेत का किंवा मग तसं काही नाही आहे. आज त्यांचा वाढदिवस आहे, माझा त्यांच्याशी काही संबंध नाही, संबंध असण्याचं कारण पण नाही. आपण एक वर्णन करतोय. आपण ज्या ज्या वेळेला कोणाचा वाढदिवस येतो त्या त्या लोकांचं व्यक्तिविशेष आपण सांगत असतो. परंतु शरद पवार साहेबांचं वर्णन सांगत असताना ह्या देशामध्ये कधी नव्हे तो सर्वात प्रथम शेतकऱ्यांना कर्जमाफी द्यायचा पायंडा शरद पवार यांनी पडलेला. ते कृषीमंत्री असताना 70,000 कोटींची कर्जमाफी त्यांनी दिली आणि शेतकऱ्यांना सुद्धा कर्जमाफ केलं पाहिजे याचा एक नवीन पायंडा त्यांनी पाडला. त्यानंतरच्या काळामध्ये अनेक वेळा कर्जमाफी झाली, परंतु तिची देशामध्ये सुरुवात अगदी पहिल्या सुरूला शरद पवार यांनी केली आहे. त्यामुळे शेतकऱ्यांना सुद्धा डोळ्यासमोर ठेवून त्यांनी काम केलं आहे. त्या काळामध्ये कृषीमंत्रीपद त्यांनी स्वतः मागून घेतलं होतं आणि शेतकरी सर्वसामान्य माणूस डोळ्यासमोर ठेवून ते काम करत होते. अगदी तुम्ही किल्लारीचा भूकंपसुद्धा पहा, त्या भूकंपाच्या काळामध्ये सुद्धा 7 वा 7:30च्या लगबगीत ते किल्लारी या ठिकाणी हजर होते. लातूर जिल्ह्यामधले इव्हन महाराष्ट्रामधले बरेच लोक त्यावेळेला उठलेही नसतील, अशा वेळेला तिथं हजर होते. त्यामुळं एक मुख्यमंत्र्याचं ते कामच आहे, त्यांनी ते केले म्हणजे काही फार मोठा तीर मारल्याशातला भाग नाही, परंतु त्या पदावर असताना त्या पदाची जी काही जबाबदारी आहे ती प्रामाणिकपणे पार पाडणारा नेता म्हणून त्यांच्याकडे पाहिलं जातं. आणि मी परत एक वेळ सांगू इच्छितो की राजकीय संस्कृती जपणारा हा नेता होता. भाषा वापरत असताना त्या भाषेला एक सीमा होती. आज कुठल्या प्रकारची सीमा नाही, अगदी आयमाईपर्यंत लोक चाललेत भाषणामध्ये बोलत असताना. राजकीय लोक म्हणजे तुमच्या आदर्श ठेवून बरेच तरुण मंडळी तुमच्या पावलावर पाऊल ठेवून पुढे चालतात. अशा लोकांसाठी आज आदर्श कोणाचा घ्यायचा अशी परिस्थिती निर्माण झाली आहे. आणि अशा काळामध्ये शरद पवारासारखा माणूस निश्चितपणे आठवतो, कारण त्यांच्या भाषेमध्ये एक मवाळपणा होता, एक सीमा होती, सामाजिक भान ठेवून ते बोलत होते. आता राजकीय कारकीर्द असल्यामुळं आणि इतक्या फार मोठ्या प्रमाणामधली कारकीर्द असल्यामुळं बरेच त्यांचे निर्णय असतील, त्यांची कामं असतील, ते वादग्रस्त ठरले असतील. अगदी मराठा समाजासंदर्भात सुद्धा 1994मध्ये जो काही GR काढला गेला, मराठा समाजाचे आरोप आहेत की 1994ला जो GR काढला गेला त्या GRमुळंच OBCचं आरक्षण आमचं गेलं, कारण तुम्ही जी सीमा वाढवली ती वाढवली नसती तर मराठा समाजाला आरक्षण भेटलं असतं. मराठा समाजाचं म्हणणं रास्त आहे, परंतु त्या त्या काळामध्ये जे मराठा समाजाचे काही इतर लोक होते किंवा समाज होता त्यांच्या अंगामध्ये एक थाट होता, आम्ही पाटला आहोत, आम्हाला आरक्षणाची गरज नाही, इतका रेटा फार नव्हता त्या काळामध्ये आणि ते आरक्षण त्यांनी दिलं नाही. त्यामुळं ते बरोबर का चूक आपण ते बोलत नाही आहे, काही निर्णय ते चुकले असतील, परंतु ते समर्थन करण्यासाठी आज जी जर तुलनाच करायची म्हटली 1994च्या पूर्वीचा काळ किंवा शरद पवार मुख्यमंत्री असतानाचा काळ, त्यांच्या काळामधले आंदोलन, आत्ताच्या काळामधले आंदोलन, त्या काळामधले सामाजिक वाद विवाद आणि आजचे वादविवाद, तर ते हाताळत असताना आजचे लोक ज्या पद्धतीने सगळ्या गोष्टी हाताळत आहेत ते जर पाहिलं तर निश्चितपणे राजकीय संस्कृती त्यांच्याकडे होती आणि समाजामध्ये ते निर्माण होणार नाही ह्या पद्धतीचं धोरण त्यांनी नेहमीच अवलंबलेलं आहे. आता शेवटी राजकारणाचा भाग म्हणून मताचे गणित मारत असताना काही वेळेला म्हणजे लोक आरोप करतात की शरद पवार सारखा जातीवादी कोणीच नाही. अगदी काल परवा मारकडवाडी या ठिकाणी पडळकर आले होते, त्यांनी सांगितलं की शरद पवार सारखा जातीवादी माणूस पाहिला नाही. त्यांच्या नजरेमधून ते शक्य खरंही असेल किंवा मग मताचे गणित मारत असताना बऱ्याचदा कुठं काही असं त्यांना जातीवाद दिसलाही असेल किंवा या विशेष समाजाला मत आपल्याला पाहिजे म्हणून ते थोडंसं त्यांना त्याच्यासोबत अनुकूल वागले असतील, तसं झालं असेल. शेवटी एवढ्या मोठ्या कारकिर्दीमध्ये अगदी सरळ तो माणूस चालेल किंवा चालला असेल ह्याची आपण कुठल्या खामी घेत नाही आहेत. परंतु त्यांचे जे काही चांगले गुण होते त्याच्या काळामध्ये जे जे काही चांगलं झालं ते आपण सांगण्याचा प्रयत्न करतोय. अनेक गोष्टी आहेत त्या सर्व इथं सांगणं शक्य नाही, आपल्यालाही माहिती आहेत. परंतु वाढदिवसाच्या निमित्तानं एक अशा पद्धतीचा नेता महाराष्ट्रामध्ये आहे, हे महाराष्ट्राचं भाग्य आणि अशा पद्धतीचे नेते पुढल्या पिढीमध्ये तयार होणं गरजेचं आहे. त्या तुलनेमध्ये त्यांची मुलगी सुप्रियाताई सुळे या भाषेबाबतीमध्ये शरद पवार यांच्या पावलावर पाऊल ठेवून पुढे चालत आहेत. त्यांचे पुतणे अजित पवार थोडंसं त्यांच्यापेक्षा त्यांची भाषा रफ आहे, परंतु त्यांनीसुद्धा एक राजकीय संस्कृती बोलत असताना विसरलेलं नाही असं दिसतं. परंतु शरद पवारांच्या तोंड त्यांना येऊ शकणार नाही हे तितकं सत्य, कारण बऱ्याचदा त्यांच्या तोंडूनसुद्धा बऱ्याच वादग्रस्त अशा गोष्टी बाहेर पडत असतात. परंतु आजच्या त्यांच्या वयाच्या जर नेत्याचं पाहिलं तर त्या तुलनेमध्ये अजित पवार बरेच वाटतात. त्यामुळं एक राजकारणाचा ऱ्हास होत चालला आहे अशा काळामध्ये शरद पवार सारख्या नेत्याची आठवण होणं स्वाभाविक आहे. त्यांच्या काळामधले अनेक चांगले काम आहेत जे आपणालाही माहिती असतील, त्याचे वर्णन तुम्ही कमेंटमध्ये करू शकता. ही माहिती आपल्याला आवडली का हे सुद्धा आम्हाला सांगू शकता. आणि रिपीट मी सांगू इच्छितो की आपण कुठला शरद पवार असेल ना कोण्या पक्षाचा आपण समर्थक नाही, एक स्वतंत्र पत्रकारिता म्हणून आपणाला तटस्थपणे भूमिका मांडाव्या लागतात, ते मांडण्याचा आम्ही प्रयत्न करत असतो. त्यामध्ये कोणाला विरोध करण्याचा प्रयत्न हेतू नसतो. जे चांगलं असेल ते चांगलं. अगदी fadnvis साहेबांचं सुद्धा आपण चांगलं वर्णन केलेलं आहे काही व्हिडिओच्या माध्यमातून. त्याच्यामध्ये जे काही चांगल्या गोष्टी आहेत, अगदी पंतप्रधान होण्यापर्यंतचा त्यांची मजल आहे, ती कुण्या पद्धतीने जाऊ शकतात त्याचं वर्णन आपण एका व्हिडिओमध्ये केलेलं आहे. परंतु fadnvis साहेबांच्या राजकारणामध्ये आणि शरद पवार यांच्या राजकारणामध्ये फार मोठा फरक आहे. आणि बिभत्सपणा जो राजकारणामध्ये आला आहे तो त्यांच्या काळामध्ये होता. त्यांच्या काळामध्येही त्यांनी पक्ष सोडलेले आहेत. शरद पवारांनी काँग्रेस सोडून त्यांनी नवीन पक्ष स्थापन केला, त्यांनी पक्ष सोडलेले आहेत. परंतु त्या काळामध्ये ज्या पद्धतीने घडामोडी घडत गेल्या आणि आत्ताच्या घडामोडी पाहिल्या तर महाराष्ट्राच्या संस्कृतीला पचल, रुचल आणि शोभल असं वर्तन सध्याच्या काळामध्ये राजकारणामध्ये होताना दिसत नाही आहे. आणि त्यामुळं शरद पवार साहेबांसारख्या नेत्यांची निश्चितपणे उणीव भासल असं वाटतं. आणि तसे नेतृत्व पुढल्या काळामध्ये ही तयार होणं अतिशय गरजेचं आहे असे मला वाटतं. एक आश्वासक चेहरा म्हणून आपल्याला पुढल्या काळामध्ये RR पाटलाचे चिरंजीव ज्युनियर RR ते तसे तयार होऊ शकतील असं वाटतंय. परंतु आजच्या घडीला आजच्या व्हिडिओमध्ये आपण शरद पवार साहेबांच्या वाढदिवसाच्या निमित्तानं त्यांचं वर्णन करत होतो. त्यांच्या वाढदिवसानिमित्त शरद पवार साहेबांना प्रत्येक वेळेस हार्दिक शुभेच्छा आणि त्यांच्या ज्या अनुयायी आहेत त्यांना पण शुभेच्छा. लवकरच भेटू. जय महाराष्ट्र.